नमस्ते मैत्रिणींनो, Silai course ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण four tuks ब्लाऊजचं जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण Paper cutting बघितलं होतं, तर तेच Paper cutting आपण ब्लाऊज पिसावरती ठेवून कसं कट करायचं, कशी मार्किंग करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण अस्तरवरती कशी मार्किंग करून आणि कसं कट करायचं four tuks ब्लाऊजचं, तर जे आपण इथे जे मेन ॲडजस्टमेंट केलं होतं मुंड्याच्या इथे, ओके, तर हे मुंड्याच्या इथे आपण ॲडजस्टमेंट केलं होतं, तर ते जास्त कन्फ्युजन होतं. तर बऱ्याच ताईंची पण कमेंट्स होते की four tuks ब्लाऊजचं हे ब्लाऊज पिसावरती तुम्ही मार्किंग करून आणि कट करून दाखवा, तर ते मी डिटेलमध्ये इथे तुम्हाला मार्किंग करून आणि कट करून दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याचं टीचिंग टीचिंग बघणार आहोत. तर एकाच व्हिडिओमध्ये जास्त कन्फ्युजन होतं आणि मग कटिंग करताना काही टिप्स दिल्या जातात किंवा टीचिंग करताना तर ते मिक्स होतं. त्याच्यामुळे आपण काय करूया, स्टेप बाय स्टेप पद्धतीने बघूया, म्हणजे तुमचे पण जे डाऊट आहे ते क्लिअर होणार आहेत. कुणाला अस्तरवरती कट करताना कन्फ्युजन होतं तर ते पण क्लिअर होणार, टीचिंग करताना कन्फ्युजन होतं असेल तर ते टीचिंगच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर त्याच्यामध्ये तुमचे डाऊट क्लिअर होतील किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये ऑन डिटेलमध्ये शिकायला मिळणार. त्याच्यामुळे जी आपली म्हणजे एकत्र खिचडी होते ती होणार नाही. कटिंग आणि ब्लाऊज पिसावरती कटिंग आणि त्याच्यानंतर आपली टीचिंग, अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप पद्धतीने घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये four tuks ब्लाऊजचं म्हणजे इथे आपण Paper cutting बघितलं होतं, तर इथे मुंड्याचा आकार फ्रंट बाजूला कसा कट करायचा ते आपण four tuks ब्लाऊजमध्ये सुद्धा बघितलेलं आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं आहे. तर बरेच त्यांची कमेंट्स आहे की तुम्ही हे पेपर पॅटर्न ब्लाऊज पिसावरती म्हणजे कट करून दाखवा. तर मी इथे तुम्हाला जे आपण पेपर पॅटर्न इथे कट केलं होतं तुम्ही बघू शकता. तर आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण पेपर पॅटर्न काढल्यानंतर आपल्याला काही टिप्स लक्षात ठेवायचे आहेत, तर त्या म्हणजे आपल्याला टक्स जे आपण इथे मार्किंग केलेले आहे तर ते आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत. अशा पर अशा पद्धतीने आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत. सर्वात पहिल्यांदा ही टिप्स आपली लक्षात ठेवायची. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे कट लावून घेत आहे आणि जो इथे मेन पॉइंट आहे तिथे पण आपल्याला कट लावून घ्यायचा आहे. छोटासा असा कट लावायचा आहे, जास्त पण नाही. हे बघा, तर इथे पण आपला हा सेंटर इथे कट लावून घ्यायचे आणि ह्या बाजूला सुद्धा आपले दोन्ही कट दोन्ही बाजूचे टकचे हे कट लावून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हा पण सर्व हे जे आपले चारही पॉइंट आहेत चारीच्या चारही पॉइंटचे अशा पद्धतीने कट लावून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्याला दोन दोन लाईनच घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथला ऑलरेडी आपला सेंटर इथे लाईन आहेच, तर आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत. आणि इथला जो सेंटर आहे तो इथे आपल्याला होल इथे ऑलरेडी आपण पाडलेला आहे, इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता इथे आपण बाहीचं स्लीवचं मी कटिंग केलेलं नाही, आपण जसं स्लीवचं कटिंग करतो त्याच पद्धतीने मी डायरेक्ट ब्लाऊज पिसावरती कट करून घेणार आहे. तर आपले हे जे पार्ट आहेत फोर टकचे तेच मी इथे ठेवून आणि कशा पद्धतीने मार्किंग करायचं तेच फक्त मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचं टीचिंग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे तुम्हाला सगळं डिटेलमध्ये माहिती देण्यासाठी अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप पद्धतीने घेऊया, म्हणजे तुम्हाला पण समजेल. आणि जे नवीन शिकणारे ताई आहेत किंवा तुम्हाला नवीन शिकत असतील तर तुम्हाला पण स्टेप बाय स्टेप पद्धतीने जर दाखवलं तर तुम्हाला पण समजतं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, जास्त पण घाई करून म्हणजे आपल्याला शिकायचं नाही. ओके, तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बॅक साईडचा पार्ट घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बॅक साईडचा पार्ट घ्यायचा. तर बॅक साईडला सुद्धा आपला टक्स हा कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा बॅक साईड आपण इथे ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जर ओपन बाजू असेल तर तुम्ही ओपन बाजूने सुद्धा ठेवू शकता. आपल्या बॅक साईडला ओपन नाही आहे त्याच्यामुळे मी ओपन नाही ठेवलेले आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने फ्रंट बाजूचा पार्ट ह्या पद्धतीने ठेवायचा आहे. ही जी आपली शोल्डरची बाजू आहे ती सरळ धाग्यामध्ये ठेवायची. आता आपला हा जो धागा आहे तो सरळ आहे, इथे बघू शकता तुम्ही, किंवा तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही स्केल ठेवून बघायची की आपलं सरळ धागा आहे की नाही अशा पद्धतीने. आणि बॅक साईडचा सुद्धा पार्ट ठेवला तर तो सरळच ठेवायचा, अजिबात अशा पद्धतीने तिरकस वगैरे ठेवून आपल्याला कसंही कट करायचं नाहीये. तर ही मेन टिप्स लक्षात ठेवायची. हा पार्ट इथे ठेवायचा आहे म्हणजे इथून आपला हा बरोबर कव्हर होतो आणि इथे आपली sleeves बसून जाते, किंवा तुम्ही आडव्या साईडला sleeves काढली तरी पण चालतंय. पण इकडे आपण sleeves जर काढली ना तर काय होतं, प्रॉब्लेम असा येतो की थोडंसं कमी पडतं. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ह्या बाजूने शॉर्ट बाही असेल तर आपण तिथे इझिली काढू शकतो. आता इथे जड वस्तू आपण ठेवून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. आणि आता इथे मी चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घेत आहे. तर मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे व्यवस्थित जे टक्स आहेत आपले त्याचे पण मार्किंग करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे पण मी मार्किंग करून घेतलेले आहे.
जर तुम्हाला इथे गळा तुमचा पेपर पॅटर्नचा कट केलेला असेल आणि जर तुम्हाला इथे गळा दुसरा शेप घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट हा शेप न घेता तुम्ही इथे स्केलच्या साहाय्याने सरळ अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून आणि पूर्ण कटिंग करून त्याच्यानंतर गळ्याची इथे मार्किंग करून आणि तुम्ही नंतर दुसरा गळा हा म्हणजे आकार देऊ शकता. ओके, तर अशा पद्धतीने आता हा पेपर पॅटर्न आपण साईडला ठेवून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, आता फ्रंट साईडचा पार्ट मेन म्हणजे आपलं फोर टक्सचा फ्रंट बाजूचा पार्ट आपल्याला कसं मार्किंग करायचं, टकची मार्किंग कशी करायची ते आपल्याला इथे बघायचं आहे. इथे आपल्याला टकची मार्किंग हे बघा अशा पद्धतीने मी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे शिलाई मार्जिनची पण आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे जे आपण कट लावलेले आहेत तिथे असं चॉकच्या साहाय्याने आपल्याला मार्किंग करून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून ते आतमध्ये मार्किंग त्याचं म्हणजे तिथे येतं, त्याच्यामुळे होल पाडायचे आहेत मेन म्हणजे. तर हे आपण टकची आपण मार्किंग करून घेतली ती आणि इथे पण आपलं मार्किंग झालेलं होतं, कट केलं होतं. आणि हा टक्स आपल्याला हा टक्स घ्यायचा नाहीये, तर हा मेन इथे टक्स घ्यायचा आहे आपल्याला. ओके, आणि दोन्ही बाजूला एक एक लाईन घ्यायची आहे. तर इथे आपलं मार्किंग करून झालेलं आहे. इथे आपण मार्किंग डार्क करून घ्यायची आपल्याला, हे बघा या पद्धतीने. आणि दोन्ही बाजूला एक एक लाईन म्हणजे एक दाबाचा अंतरच हा टक्स दाबायचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्या लाईन नाही ड्रॉ केल्या तरी पण काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर हा दुसरा टक्स आपण अशा पद्धतीने मार्क करून घेऊया. तर हे दोन्ही बाजूला आपल्याला म्हणजे हा संपूर्ण अर्धा इंचाचा टक्स आहे. त्याच्यानंतर हा मेन टक्स तुम्हाला ऑलरेडी माहितीच आहे, हा आपला सर्वात इम्पॉर्टंट टक्स आहे. तर हा टक्स चुकू द्यायचा नाही, याच्यावरतीच आपलं पफ हा जास्त क्रिएट होतो आणि डिपेंड राहतं, त्याच्यामुळे ह्या टकची जास्त काळजी घ्यायची. व्यवस्थित जसं आपण मार्किंग केलं होतं त्याच पद्धतीने मार्किंग करून तुम्हाला कपड्यावरती सुद्धा करायचं आहे आणि त्याच पद्धतीने कटिंग करायचं आहे. सो तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मार्किंग करून घेतल्यानंतर इथे नाही केलं तरी पण काहीच हरकत नाही अशा पद्धतीने. त्याच्यानंतर इथलं पण टकची मार्किंग करून घ्यायची आहे किंवा नाही केलं बॅक साईडचं ऑलरेडी आपल्याला माहिती सेंटर काढून आपण टकची मार्किंग करतो, त्याच्यामुळं काहीच प्रॉब्लेम होत नाही. परंतु नवीन शिकत असाल, तुमचे मेजरमेंट चुकता टीचिंग करताना, तर तुम्ही ह्या टिप्स फॉलो करू शकता. आता हे झाले आपले दोन पार्ट. बाहीचं मी तुम्हाला दाखवणार नाही, बाहीचं आपलं नॉर्मल सेम आपण ज्या पद्धतीने करतो त्याच पद्धतीने करायचं आहे. आता आपली ही योगपट्टी आहे, ती योगपट्टी सुद्धा आपल्याला जशीच्या तशी मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, आपण योगपट्टी वाढवून घेतली होती, त्याच्यामुळे इथे आपल्याला वाढवायची काहीच गरज नाही, जशीच्या तशी मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथे आपण हा जो ब्लाऊज इथे पिसावरती आपण मार्किंग केला अस्तरवरती, ते आपण कट करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला समजलं असेल जशीच्या तशी मार्किंग केली. आता मी तुम्हाला इथे काय सांगितलं, तर जर तुम्हाला इथला गळा चेंज करायचा असेल तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय ते मी तुम्हाला इथे समजावून सांगते, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. आता आपला हा गळ्याची उंची सेमच असणार आहे. ओके, इथे आपण क्रॉस खाली कट केलं होतं. ओके, तर इथे आपल्याला काय करायचंय, ही खालच्या बाजूने मार्किंग करायचं. चार इंचावरती मार्किंग केलं होतं आपण इथून पण, तर हे चार इंचावरती ही लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची सरळ. इथे तुम्हाला किती डीप ठेवायचे ते तुमच्यावर डिपेंड आहे, कारण आपण डीप गळ्यानुसारच कटिंग केली होती. ओके, तर इथे मी अशी लाईन ड्रॉ करून घेतल्यानंतर आपण थोडंसं एक लाईनने हा एक्स्ट्रा घेतलेला आहे, त्याच्यामुळे थोडीशी अशी लाईन आलेली आहे. आता इथे तुम्हाला कदाचित तुम्हाला इथे मटका गळा वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हा शेप या पद्धतीने कट करू शकता. हे बघा, कळालं तुम्हाला? तर अशा पद्धतीने तुम्ही ही लाईन ड्रॉ करून घ्यायची, त्याच्यानंतर हा शेप चेंज करायचा. जर तुम्हाला पानगळा घ्यायचा असेल तर तुम्ही पानगळा पण शेप या पद्धतीने मार्किंग करून आणि दुसरा गळा हा कट करू शकता. असं नाही की आता हा पेपर पॅटर्न आपला आहे आणि त्या पेपर पॅटर्न नुसारच गोलच गळा इथे आपल्याला कट करायला लागेल असं नाहीये. तुम्ही इथे कोणता पण शेपचा गळा इथे कट करू शकता. ओके, इथे आपण कट करून घेऊया.
आता इथे गळ्याचं कटिंग पण आपण करून घेऊया. तर आपला जो राऊंड शेप आहे तोच आपण इथे कट करणार आहोत. अशा पद्धतीने राऊंड शेपचा जो गळा होता तोच कट करून घेतलेला आहे. इथे आपण ऑलरेडी मार्किंग केलेली आहे, त्याच्यामुळे आता इथे कट लावायची काही आवश्यकता नाही. ऑलरेडी मार्किंग केलेले आहेत आपण तिथे. आता इथे अशा पद्धतीने योगपट्टी पण आपली कट करून झालेली आहे. तर आता हा जो इतका पार्ट उरलेला आहे त्याच्यामध्ये आपण शॉर्ट बाही काढून घेणार आहोत. तर ती कशी काढायची तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, मी डायरेक्ट कपड्यावरतीच इथे कट करणार आहे. तर हे आपण साईडला ठेवून घेऊया. आणि आता मला तुम्हाला इथे आता मेन मुद्दा म्हणजे आपला इथे अस्तरवरती कट करून दाखवायचं म्हणजे प्रश्न असा पडला होता आपल्याला की आपण जे इथे मुंड्याचं ऍडजस्टमेंट केलं होतं तर हे कसं कट करायचं, बरोबर? सगळ्यांना प्रश्न पडला होता की आता आपण जसं प्रिन्सेस कटमध्ये डायरेक्ट अशा पद्धतीने कट करून घेतो, तर इथे आपण डायरेक्ट अटॅच पिन लावली होती. तुम्हाला मी इथे बोलली पण होती की तुम्ही इथे चिपकवू शकता, म्हणजे तुम्ही चिकट टेप वगैरे लावू शकता किंवा तुम्ही अशा पद्धतीने फेविकॉल वगैरे लावून हे इथला जो टक्स आहे तो चिपकवून घेऊ शकता, म्हणजे तुमचा कायमचा पेपर पॅटर्न हा तयार होणार आहे. ओके, तर इथे मी पिन लावलेली ती तशीच ठेवलेली आहे. तर हा कायमचा आपला पेपर पॅटर्न तयार होतो आणि तो बरोबर आपला इथे कव्हर करून घेतलेला आहे आपला. ओके, तर इथे कुठेही गॅप वगैरे राहत नाही आणि मुंड्याचा राऊंड हा अगदी परफेक्ट आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही कटिंग करायची. आता ज्यावेळेस आपण हे डार्क करून घेतलेलं आहे आपण. ओके, तर हेच आपण ज्यावेळेस टक शिवणार त्यावेळेस ते दुसऱ्या बाजूला आपल्याला डार्क करून आणि ते आपल्याला टिचिंग करायचं आहे. तर आपलं मेन ब्लाऊज पिसावरती पण आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने ब्लाऊज पीस आपण या माझ्या बाजूला इकडे फोल्ड, हे बघा अनफोल्ड आहे, म्हणजे इकडे फोल्ड आहे आणि इकडे जॉईंट आहे. तर जॉईंट बाजूलाच मी ठेवलेलं आहे बॅक साईड. त्याच्यानंतर जसंच्या तसं आपण अस्तरवरती जसं पॅटर्न ठेवलं होतं त्याच पद्धतीने ठेवून इथे मी कट करणार आहे. हे बघा जसं ऍडजस्ट झालं त्या पद्धतीने फक्त शोल्डर व्यवस्थित आपलं सरळ भागामध्ये ठेवायचं आहे. आता इथे आपण हा एक्स्ट्राचं थोडंसं तीन लाईनचं किंवा दोन लाईनचा कपडा हा थोडासा एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तुमच्याकडे जास्त अवेलेबल कपडा असेल, जास्त फॅब्रिक असेल तर तुम्ही अर्धा Inch पण ठेवून इथे कट करू शकता. तर इथे मी डायरेक्ट इथून गळ्याचं कटिंग करणार नाहीये, का तर ते जॉईंट करायच्या टायमाला आपल्याला नवीन शिकताना तसं कट करायचं नाही, कारण ते इकडे तिकडे होतं. त्याच्यामुळे तुम्हाला इथे काय करायचंय, डायरेक्ट इथून कट करायचंय. फक्त अस्तर आपण गळ्याच्या बरोबर कट केलं. ओके, सर्व पार्ट आपल्याला इथे एक्स्ट्रा ठेवूनच कट करायचे आहेत. आता जो बाकीचा पार्ट आहे तो आपण बाहीसाठी कट करणार आहोत आणि आपले जे पायपिंगसाठी वगैरे जसं आपण ब्लाऊज स्टिच करणार तर आपल्याला पायपिंग नक्की कशी करायची ते आपण शिलाईच्या टायमाला ठरवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे four tuks ब्लाऊजचं अस्तरवरती कसं कट करायचं, ब्लाऊज पिसावरती तर आपल्याला माहितीच आहे, एक्स्ट्रा ठेवूनच आपण सर्व पार्ट कट करत असतो. तर ह्या पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल आणि ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत four tuks ब्लाऊज अस्तरवरती ठेवून कसं कट करायचं त्याच्या आधी तुम्हाला हे टिक मार्क करून घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमचा हा टक्स आहे तो चुकणार नाही. तर ह्या पद्धतीने मार्किंग करून तुम्हाला कटिंग करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काही शंका असतील तर परत तुम्ही विचारू शकता.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की four tuks ब्लाऊजचं म्हणजे मार्किंग करून कसं कट करायचं ब्लाऊज पिसावरती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.